2025 हे वर्ष कसे असेल 12 राशींसाठी? पहिली रास आहे मेष राशी. 2025 या वर्षाच्या पहिल्या महिन्यापासूनच तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्याची शक्यता आहे. जानेवारी ते मार्च या महिन्यात तुम्ही तुमच्या योजना वेगाने राबवण्यात यशस्वी व्हाल. जर तुम्ही एखाद्या प्रकल्पामध्ये हात घातला तर तो यशस्वी होणार आहे. परंतु कोणत्याही कामात घाई करणे टाळा, संयम ठेवा. हे वर्ष तुमच्या करिअरसाठी खूप महत्त्वाचे ठरेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी अनेक संधी निर्माण होतील, विशेषतः जुलै आणि ऑगस्टमध्ये. नक्षत्रांचे संकेत आहेत, तुम्हाला नोकरीच्या बदलासाठी अनुकूल संधी आहे. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा उपयुक्त काळ असेल. वर्षाच्या मध्यभागी, विशेषतः मे ते ऑगस्टपर्यंत तुम्हाला तुमचे वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन संतुलित करावे लागेल. आपल्या नात्यात सावधगिरी बाळगावी लागेल. तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जोडीदाराबद्दल तुम्हाला समस्येबद्दल चर्चा करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही अविवाहित असाल तर प्रेमसंबंधामध्ये संयम बाळगणे खूप महत्त्वाचे आहे. ऑगस्ट आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये तुम्हाला प्रवासाची संधी मिळणार आहे, जी वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनासाठी खूप चांगली असेल. नवीन योजना, प्रकल्प अंमलात आणल्या जातील. वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. मागील वर्षीच्या प्रयत्नांची यशस्वीपणे सांगड घालून तुम्ही मजबूत स्थिती निर्माण करू शकाल. दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी 2025 हे सर्व वर्ष संमिश्र असेल. वर्षाच्या सुरुवातीला, विशेषतः जानेवारी ते मार्च या काळामध्ये तुम्हाला आर्थिक बाबतीत चांगलीच चढ उतार जाणवेल. वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमची आर्थिक नियोजन सुधारावे लागेल. भविष्यासाठी बचत करावी लागेल. एप्रिल आणि मे महिन्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी निर्माण होतील, ज्यामुळे तुमची स्थिती मजबूत होईल. या वर्षीच्या मध्यात तुम्हाला मानसिक आणि शारीरिक संतुलन राखावी लागेल. जर तुम्ही एका आरोग्यासाठी चिंतित असाल तर त्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला आरोग्यासंबंधी समस्या जाणवतील. कौटुंबिक बाबतीमध्ये काही अडचणी येऊ शकतात, परंतु जर संयमाने आणि समजूतदारपणे समस्या सोडवला तर हे वर्ष तुमच्यासाठी खूप चांगले आहे.
सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात तुम्ही तुमचे लक्ष कामावर आणि व्यावसायिक जीवनावर असेल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा काळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी योग्य आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे प्रयत्न आणि संतुलन व्यवस्थित केल्यामुळे तुम्हाला त्याचे चांगले परिणाम मिळणार आहेत आणि वर्षाचा शेवट गोड होणार आहे. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळून विशेषतः डिसेंबरमध्ये तुमचे करिअर एकदम मोठ्या उंचीवर जाण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनामध्ये आनंदाची बातमी मिळेल. तिसरी रास आहे मिथुन राशी. 2000 हे वर्ष तुम्हाला उत्तम संधी निर्माण करून देणार आहे. अचूक अंमलबजावणी, नियोजन. जानेवारी ते मार्च या दरम्यान तुमचे करिअर यामध्ये खूप बदल घडून येणार आहेत. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर विचार करून संयमाने सर्व गोष्टी करा. वर्षाच्या मध्यात विशेषतः मे आणि जूनमध्ये तुम्हाला काही वैयक्तिक समस्या जाणवणार आहेत. कौटुंबिक तणाव निर्माण होणार आहे, परंतु आपण संयमाने सर्व गोष्टी व्यवस्थित हाताळल्यास सर्व सुधारू शकते. नातेसंबंध सुधारण्यासाठी योग्य तो उपाययोजना सातत्याने करणे गरजेचं आहे. डिसेंबरचा काळ हा तुमच्यासाठी खूप फायद्याचा आहे. प्रत्येक कामात यश मिळणार आहे. मोठा प्रकल्प, मोठ्या वाटचाली, सर्जनशील विचार, नवनवीन कामे, सकारात्मक विचार तुम्हाला मिळणार आहेत. जुलै आणि ऑगस्टमध्ये तुमचे लक्ष प्रवास आणि शिक्षणावर असेल. प्रवासासाठी एखादा खास व्यक्तीला भेट होण्याची शक्यता आहे. वर्षाच्या शेवटी विशेषतः डिसेंबरमध्ये सर्व काही चांगलेच होणार आहे. करिअर स्थिरता राहणार आहे आणि तुमचे दीर्घकाळ प्रलंबित राहिलेले काम पूर्ण होणार आहे. कौटुंबिक जीवनात शांतता आणि संतुलन राहणार आहे. चौथी रास आहे कर्क राशी. हे वर्ष आपणास आव्हानात्मक असेल. हे वर्ष तुमच्यासाठी फायद्याचे ठरण्यासाठी जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये तुमचे लक्ष वैयक्तिक आयुष्यावर आणि आरोग्यावर असणे आवश्यक आहे. काळजी घ्यावीच लागेल. मानसिक तणावापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी काही उपाय करावे लागतील. मार्च ते मे हा काळ करिअरच्या दृष्टीने खूप चांगला आहे. कार्यक्षेत्रात बदल होतील. व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये चांगले यश मिळेल. अनुकूलता आहे. सरकारी नोकरी मिळण्याचा योग आहे. पदोन्नती मिळण्याचा योग आहे. मे ते जून या दरम्यान कौटुंबिक नातेसंबंधामध्ये समस्या जाणवतील. तुम्हाला आपल्या प्रियजनांबरोबर वेळ घालवावा लागेल.
चांगले संवाद ठेवावे लागतील. जून ते ऑगस्ट या महिन्यामध्ये तुमचे मनोबल वाढेल. कोणताही मोठा निर्णय घेताना आत्मविश्वास वाढेल. आर्थिक उलाढाल होईल, फायदा होईल. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये प्रवासाची संधी आहे. तुम्हाला तुमच्या भविष्याच्या योजना करण्याची हीच वेळ आहे आणि त्यामध्ये सकारात्मक बदल होईल, आर्थिक वाढ होईल. आपल्या उपाययोजना, कौशल्य, मेहनत यावर यशस्वी व्हाल. वर्षाच्या शेवटी डिसेंबरमध्ये तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल. तुम्ही जे ध्येय ठेवले आहे ते पूर्ण होईल. कामामध्ये स्थिरता राहील, कौटुंबिक सुख मिळेल. पाचवी रास आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष खूप उत्तम राहणार आहे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये नवीन संधी निर्माण होणार आहेत. काही बदल आपल्या जीवनामध्ये घडणारच आहेत. ते अनुकूल असतील, आत्मविश्वासाचे असतील, कामात यश मिळेल. मार्च ते मे हा काळ तुमच्या यशामध्ये एक केंद्रबिंदू असेल. कामाच्या ठिकाणी तुम्ही नवीन आव्हानाला सामोरे जाल. योग्य ते नियोजन करून यश मिळेल. यशाला नक्की आणि नक्की यशाची उंची गाठील. कोणत्याही प्रकल्पात गांभीर्याने विचार करून यश मिळणारच आहे. यावर्षीचा मध्यांक विशेषतः जुलै ते सप्टेंबर या कालावधीमध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. छोट्या समस्याकडे दुर्लक्ष करू नका. कौटुंबिक जीवनात काही किरकोळ मतभेद होतील, वादावादी होतील, त्या संयमाने समजूतदारपणे सोडवू शकाल. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला प्रवासाची संधी मिळू शकते. ते तुमच्यासाठी फायदेशीर देखील ठरू शकते. नवीन प्रकल्प योजना राबवण्यात ही वेळ चांगली उत्तम आहे. विशेषतः डिसेंबरमध्ये तुमचे करिअर महत्त्वाचे बदल घडून येणार आहेत. तुमच्या प्रयत्नांना 100% यश मिळणार आहे. सहावी रास आहे कन्या राशी. 2025मध्ये कन्या राशीच्या लोकांना खूप रोमांचक असेल. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये तर संधी आणि संधीच असणार आहेत आणि याचा प्रचंड फायदा होणार आहे. नवीन प्रोजेक्ट आपल्या हाती लागणार आहेत. खूप चांगला प्रतिसाद मिळणार आहे. नोकरीमध्ये प्रमोशन मिळणार आहे. व्यवसायामध्ये खूप चांगला फायदा मिळणार आहे. आर्थिक योजना असू शकतात. संपत्ती यामुळे वाढू शकते. कामाच्या ठिकाणी कामगिरी चांगली होईल. कौटुंबिक जीवनात काही त्रास होऊ शकतात. वर्षाच्या मध्यात विशेषतः जुलै आणि ऑगस्टमध्ये तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल.
कामाच्या दबावामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवेल. स्वतःला विश्रांती द्यावी लागेल. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये तुमचे लक्ष, तुमचे ध्येय साध्य करावे लागेल. महत्त्वाचा प्रकल्प हाती असल्यामुळे तो यशस्वी करण्यात गुंताल, कौतुक होईल. वर्षाच्या शेवटी डिसेंबरमध्ये आपले संबंध मजबूत करण्यात यशस्वी व्हाल. तुमचे कुटुंब, मित्रपरिवार पूर्ण सहकार्य मिळेल. वैयक्तिक जीवनात शांततेचे वातावरण राहील. सातवी रास आहे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना 2025 हे वर्ष आत्मपरीक्षण, सलोखा, व्यावसायिक वाढीचे राहील. तुमच्यात अनेक बदल यावर्षी घडणार आहेत. मजबूती, संतुलित दृष्टिकोन याचा सामोरे जाऊन यशस्वी होणार आहे. तुमच्या करिअरमध्ये करिअरची प्रगतीची संधी निर्माण होणार आहे. स्थिरता लाभणार आहे. जून महिन्यात तुमचे काही रोमॅन्टिक आणि सामाजिक संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास वाढेल. प्रगतीसाठी स्वतःला तयार करण्यासाठी हीच वेळ आहे. त्यामुळे तुमचे तुमचे वैयक्तिक आयुष्य कल्पना सुधारणे आवश्यक आहे. आरोग्याविषयी जागरूक राहा. मानसिक ताणतणाव टाळा. ध्यान, योगा, व्यायाम यावर लक्ष केंद्रित करा. जानेवारी ते मार्च हा कालावधी नवीन वर्षामधील काही महत्त्वाचे निर्णय दर्शवलेले पूर्ण होण्यास हा काळ उत्तम आहे. जर तुम्ही भूतकाळातील नातेसंबंधात गुंतलेले असाल तर अधिक प्रामाणिक आणि स्पष्टता आवश्यक आहे. जपून सर्व नियोजनबद्ध करा. लोकांशी संवाद, वादविवाद यावर लक्ष केंद्रित करा. गैरसमज निर्माण होणार आहेत. जवळच्या लोकांशी सुसंवाद व्यवस्थित ठेवा, कारण कोणत्याही प्रकारचे गैरसमज लवकर दूर करणे शक्य होणार नाही. विचारपूर्वक सर्व गोष्टी करा. करिअरमध्ये कोणत्याही बदलाचा विचार करत असाल तर ही वेळ योग्य नाही. पैशाच्या बाबतीत सावध राहा आणि जास्त जोखीम घेणे टाळा. जुलै ते सप्टेंबरमध्ये, विशेषतः वर्षाच्या मध्यभागी तुम्हाला तुमच्या आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर लक्ष केंद्रित करावे लागेल. तुमच्या कामात, नातेसंबंधात इतके व्यस्त व्हाल की तुमच्या आरोग्याकडे लक्ष ठेवणे हे जमणार नाही. पण आरोग्यावर लक्ष ठेवणे हे खूप महत्त्वाचे आवश्यक आहे, कारण आपले आरोग्य हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे, महत्त्वाचे असणारच आहे. प्रवाशाच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी चांगला राहील. नवीन प्रकल्प आपल्या हाती पडणार आहेत. पैशाच्या बाबतीत कोणतीही जोखीम घेऊ नका. आपले लक्ष फक्त आरोग्यावर आणि व्यवसाय, नोकरीवर केंद्रित करा. नातेसंबंध जपा. नातेसंबंधावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. स्वतःला प्राधान्य द्या.
प्रवासाच्या दृष्टीने अत्यंत चांगले वातावरण अनुकूल आहे. तुम्हाला नवीन कल्पना, व्यवसायाच्या जीवनात काही महत्त्वाचे बदल घडून येतात. विशेषतः ते तुमच्या स्थिरता आणण्यात मदत होतात. मानसिक संतुलन यावर्षी तुमचे व्यवस्थित राहणार आहे. आठवी रास आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या 2025 हे वर्ष निर्णायक आणि परिवर्तनाचे असेल. हे वर्ष तुमच्यासाठी आत्मविश्वास, नातेसंबंधामध्ये सुधारणा आणि मानसिक शांतता याकडे नेणार आहे. सर्व यशाची शिखरे या वर्षी वृश्चिक राशीच्या लोकांनी गाठणार आहेत. जानेवारी ते मार्च या वर्षामध्ये तुमच्या जीवनामध्ये नवीन बदल पाहावयास मिळणार आहेत. वैयक्तिक व्यावसायिक जीवनात काही मोठी पावले आपल्यामध्ये घडू शकतात, त्यात यश मिळणार आहे. नातेसंबंधात समस्या येऊ शकतात, त्याचे निराकरण करण्याची योग्य वेळ व्यवस्थित हँडल करणे गरजेचं आहे. नात्यात स्थिरता येऊ शकते. व्यावसायिक जीवनात कोणताही नवीन प्रकल्प, व्यवसाय वाढीचा विचार करत असाल तर हा काळ उपयुक्त आहे. आर्थिक बाबतीत काही कठोर निर्णय घेण्याची ही वेळ आहे. निर्णय विचारपूर्वक घ्या. एप्रिल ते जून या काळात तुमची मानसिक स्थिती चांगली राहील. तुमच्यामध्ये लपलेली शक्ती तुम्हाला जाणवेल की प्रचंड आत्मविश्वास आणि शक्ती आपल्यामध्ये घडत आहे, यामुळे यश मिळणार आहे. नातेसंबंधामधील तणाव दूर होणार आहेत. तुम्ही कोणत्याही नात्यात निष्काळजीपणे वागत असाल तर नातेसंबंधामध्ये विश्वास ठेवावा लागेल. काही जुन्या समस्यांचे निवारण करावे लागेल. जुलैच्या आसपास काही प्रवासाच्या संधी आहेत, ज्यामुळे तुमचे मानसिक दृष्टिकोन वाढेल. जुलै ते सप्टेंबर हा कालावधी तुमच्या व्यावसायिक जीवनामध्ये प्रगती दर्शवतो. तुमच्या कामाच्या समर्पित सर्व यश मिळून जाते. तुम्ही घेतलेले काम, प्रत्येक प्रोजेक्ट यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. नातेसंबंध सुधारणार आहेत. इतरांचे विचार देखील समजून घ्यावे लागतील. तुमच्या बोलण्यात आणि विचारात प्रभाव बदल होईल. वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन सुधारेल. ऑक्टोबर ते डिसेंबर या वर्षीच्या शेवटच्या महिन्यात तुमचा आत्मसंयम, विवेकबुद्धी, निर्णय क्षमता, अनेक जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडाल. मेहनतीचे फळ मिळेल. सर्व काही संतुलित राहील. कार्यक्षेत्रात कौतुक होईल. तुम्ही नवीन उंची गाठाल. नोकरी व्यवसायात प्रचंड यश मिळेल. आर्थिक लक्ष्मी प्राप्ती होईल. शारीरिकदृष्ट्या संतुलित राहाल. डिसेंबरमध्ये नवीन सुरुवात होईल. काही नवीन संधी तुमच्या वाटेला येऊ शकतात. स्वतःवर संयम आणि आत्मविश्वास ठेवा.
नववी रास आहे धनुराशी. धनुराशी 2025 हे वर्ष आत्मविश्वास साक्षात्काराचे वर्ष आहे. सर्व काही अनुकूल राहणार आहे. जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये सुरुवातीला तुमच्या व्यवसायावर प्रचंड आत्मविश्वास ठेवावा लागेल. पुढे मागे व्यवसायामध्ये करून चालणार नाही, परंतु तुमच्या वेळेनुसार पुढे जावे लागेल. तुम्ही नोकरीमध्ये बदल करण्याची आखत असाल योजना, मोठे पाऊल उचलण्यासाठी विचार करत असाल तर त्यावर लक्ष केंद्रित करा, यश मिळणार आहे. नातेसंबंधावर विश्वास ठेवा. लोकांवर आत्मविश्वास, चुकीच्या गोष्टींकडे मार्गदर्शन यावर लक्ष ठेवू नका. संधीकडे लक्ष ठेवा. प्रवास, शिक्षणाचा योग आहे. शिक्षणाची इच्छा असणाऱ्यांना त्यांना इच्छुक स्थळी शिक्षणासाठी बाहेर प्रवास होईल. चांगल्या ठिकाणी शैक्षणिकदृष्ट्या योग्य ते यश मिळेल. नातेसंबंध, समर्पण यामध्ये सुव्यवस्थित संवाद होईल. प्रेम जीवन सुधारेल. जुलै महिन्यापासून तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढेल. काही लपलेली शक्ती तुम्हाला जाणवेल, ज्यामुळे तुमचे कार्यक्षेत्रात प्रचंड यश मिळणार आहे. कौटुंबिक आणि घरात किरकोळ समस्या उद्भवू शकतात. कोणत्याही प्रकारचे मानसिक ताणतणाव, भावभावनांवर नियंत्रण ठेवा. नातेसंबंधामध्ये चढ उतार जाणवेल, पण तुमचा समजूतदारपणा यामुळे तुम्ही सर्व यशस्वी कराल. तुमच्या मेहनतीचे फळ दिसेल. व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात तुमचे केलेले प्रयत्न ओळखावे लागतील, तरच तुम्हाला यश मिळेल. यावेळी तुमचा आत्मसाक्षात्कार, मार्गदर्शन यावर लक्ष केंद्रित करावे लागेल. तुम्हाला वेगळीच शक्ती जाणवेल. यामुळे तुमच्या परिस्थितीवर तुम्ही सर्व मात कराल. तुमचे ध्येय जवळ येतील. वैयक्तिक जीवनात सुसंवाद राहील, परंतु प्रेम संबंधामध्ये काही नवीन वळणे येऊ शकतात. दहावी रास आहे मकर राशी. 2025 मकर राशीसाठी अत्यंत आत्मविश्वासाचे वर्ष आहे. यावर्षी तुम्हाला तुमची स्वप्ने साकार करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. जानेवारी ते मार्च या कालावधीमध्ये वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला तुमचे कार्यक्षेत्रात अनेक संधी निर्माण होऊ शकतात. हे वेळी तुमचे वचनबद्धता सिद्ध करेल. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. मात्र वैयक्तिक जीवनात काही अडथळे येऊ शकतात. तुम्हाला कुटुंबातील समस्या जाणवणार आहेत. मानसिक आरोग्याची काळजी घ्यावी लागेल.
मार्च महिना तुमच्यासाठी आर्थिक यश मिळेल, परंतु कोणत्याही प्रकारच्या जोखमीकडे विचारपूर्वक लक्ष देऊनच सर्व काही करावे. एप्रिल ते जूनमध्ये वर्षाच्या मध्यभागी तुम्हाला तुमचे करिअर बदलण्याची संधी आहे. हा काळ तुमच्या व्यावसायिक जीवनात नवीन संधी निर्माण करू शकतो. या काळात तुमचे आर्थिक व्यवहार सुधारतील. वैयक्तिक संबंधामध्ये काही तणाव दिसू शकतो, परंतु आपले काम आणि घर यात संतुलित राखण्यात आपण यशस्वी व्हाल. जुलै ते सप्टेंबर हा काळ तुम्हाला प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक ठरेल. प्रगती होईल, संयम ठेवाल, कामात नोकरीत यश मिळेल. तुम्हाला तुमच्या प्रयत्नात यश मिळेल. नात्यात प्रेम, समजूतदारपणा वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने थोडे लक्ष केंद्रित करावे लागेल. ऑक्टोबर ते डिसेंबर या वर्षीच्या शेवटी तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. तुमच्या करिअरच्या प्रगतीचे संकेत मिळतील. प्रेम संबंधामध्ये नवीन योजना आखाल, यशस्वी व्हाल. नवीन ऊर्जा, उत्साह वेगळाच येणार आहे. घरात सुख शांती लाभेल. तुमच्या जीवनात संतुलन राखण्यात हे वर्ष तुमच्यासाठी खूप चांगले आहे. 11वी रास आहे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी 2025 हे वर्ष आत्मविश्वासाचे असेल. नातेसंबंधामध्ये सुसंवाद असेल. करिअरमध्ये नवीन दिशा निर्माण होईल. यावर्षी तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात नवीन संधी निर्माण होणार आहेत. काही अडचणींना सामना करावा लागेल, पण तुमच्या दूरदृष्टिकोनातून ते यशस्वी व्हाल. जानेवारी ते मार्च या कालावधीत म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला कुंभ राशीच्या लोकांना नवीन चैतन्य, प्रेरणा मिळणार आहेत. नवीन वर्षाचे आगमन तुमच्यासाठी काही नवीन योजना आणि कल्पना घेऊन येतील. तुमच्या करिअरच्या ठिकाणी नवीन आत्म आव्हान, प्रकल्प मिळू शकतात. ते तुम्ही यशस्वीपणे पार कराल. विचारशक्ती सिद्ध होईल. व्यवसायात प्रचंड नफा मिळेल. तुमची टीम आणि सहकाऱ्यांमुळे समतोल राखाल. दिलेले काम यशस्वी पूर्ण कराल. यामुळे तुम्हाला यावर्षी पगारवाढ होईल. आर्थिक उत्पन्नात वाढ होईल. कुटुंबात खूप चांगला वेळ घालवाल. सुसंवाद वाढेल. नातेसंबंध सुधारतील. मोठी गुंतवणूक टाळण्यास टाळा. कोणतेही मोठे निर्णय घेण्यास टाळा. नीट विचार करून निर्णय घ्या. आरोग्याच्या दृष्टीने दिनचर्येला प्राधान्य द्या. मानसिक ताणतणाव टाळा. वेळोवेळी विश्रांती घ्या. विश्रांती घेतली नाही तर त्याचे दुष्परिणाम यावर्षी भोगावे लागणार आहेत. एप्रिल ते जून या काळात कुंभ राशीचे लोक नवीन प्रकल्प, योजना पुढे नेणार आहेत. नोकरीसाठी नवीन संधी निर्माण होणार आहे. तुमच्या करिअरसाठी दीर्घकाळ अपेक्षित कामे पूर्ण होतील. पण यावर्षी आपली गोंधळलेली स्थिती निर्माण होऊ शकेल.
तुम्हाला शेवटी संतुलन राखावे लागेल. कोणत्याही प्रकारच्या नात्यात वेळ घालवावा लागेल. तुमच्या जवळच्या मित्राबरोबर, कुटुंबाबरोबर जास्त वेळ घालवू शकाल. आरोग्याच्या बाबतीत कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही, परंतु मानसिक शांततेसाठी योगासने करणे फार गरजेचे आहे. स्वतःकडे काळजी घेणे खूप गरजेचे आहे. कुंभ राशीसाठी काही आव्हाने असू शकतात. यावर्षी नातेसंबंधावर लक्ष केंद्रित करा. तुमची सर्जनशीलता व्यावसायिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी आदर्श बनेल. कल्पना आणि दृष्टिकोन खूप अनोखे असतील. तुमच्या करिअरमध्ये नवीन दिशा निर्माण होईल. आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ मिळेल. तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असाल. तुम्हाला आराम करण्यासाठी काही मानसिक ताणतणाव वेळ काढावा लागेल. नातेसंबंधामध्ये तुम्हाला संयम बाळगावा लागेल. काही प्रकरणामध्ये तुम्हाला खूप कठोर निर्णय घ्यावे लागतील. वर्षाच्या शेवटी ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये समतोल आणि समृद्धीचा काळ असेल. तुमच्या करिअरमध्ये चांगले यश मिळेल. आर्थिक वाढ होईल. नवीन कामाला सुरुवात होईल. त्यामध्ये चांगले परिणाम दिसून येतील. आर्थिक स्थिती स्थिर होईल, परंतु मोठी गुंतवणूक करण्यासाठी विचार करा. विचारपूर्वक सर्व निर्णय घ्या. तुमची व्यक्तिमत्वता विकास सकारात्मक बदल जाणवेल. काही सखोल आणि आर्थिक संतुलित नातेसंबंधावर विचार करा. गांभीर्याने विचार करा. परिणाम भोगावे लागतील. प्रियजनांबरोबर जास्त वेळ घालवा. नातेसंबंध घट्ट बनवा. डिसेंबरच्या शेवटी तुम्हाला पूर्णपणे संतुलित आणि आत्मनिर्भर वाटेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि आगामी वर्षासाठी नवीन ध्येयासाठी तयार व्हाल. 12वी रास आहे मीन राशी. मीन राशीच्या लोकांना 2025 हे वर्ष खूप बदलाचे आणि आत्मनिर्भरतेचे असेल. हे वर्ष वैयक्तिक विकास आणि नातेसंबंध, सुसंवाद, करिअरमध्ये स्थिरता असेल. मीन राशीचे लोक अनेकदा त्यांच्या आंतरिक जगात हरवलेले असतात. यावर्षी तुम्हाला बाहेरील जगाशी संपर्क साधण्यासाठी हे वर्ष खूप संधी देणार आहे. वर्षाची सुरुवात जानेवारी ते मार्च हा काळ तुमच्यासाठी स्थिरता आणि नियोजनाचा काळ असेल. हा काळ वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात स्थिरतेकडे वाटचाल करत असेल. जुन्या प्रकल्पावर लक्ष केंद्रित करण्याची संधी आहे. मेहनतीचे फळ मिळणार आहे. आयुष्यातील काही जुने वाद सोडवण्याचा प्रयत्न कराल तर यश मिळेल. नातेसंबंधामध्ये स्वतःला आर्थिक, भावनिक संकल्प करून सर्व काही व्यवस्थित नातेसंबंध मजबूत करा.
आर्थिक दृष्टिकोनातून ही वेळ तुमची बचत आणि गुंतवणूक यावर लक्ष केंद्रित करा. कोणतेही मोठे आर्थिक पाऊल उचलणे टाळा. आरोग्यामध्ये किरकोळ बदल समस्या दिसून येणार आहेत. मानसिक शांतता, ध्यान, प्राणायामाचा सराव करा. एप्रिल ते जून या काळात तुमच्या शारीरिक जीवनामध्ये थोडा बदल घडून येईल. व्यवसायामध्ये प्रचंड यश मिळेल. प्रत्येक कामात यश मिळाल्यामध्ये आर्थिक प्रगती होईल. नोकरीत नवीन बदल संधी निर्माण आहे. तुम्हाला नवीन योजना राबवण्यात यश मिळेल. कर्माचे चांगले फळ मिळणार आहे. मेहनतीचे फळ आनंदामध्ये जाणार आहे. काही गैरसमजुतींना सामोरे जावे लागेल. आर्थिक दृष्टिकोनातून तुम्ही बचत गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करण्याचे यश मिळणार आहे. कोणतीही मोठी आर्थिक पावले उचलण्याचे टाळावे. आरोग्यामध्ये समस्या उद्भवणार आहेत, पण लवकर यातून बरे व्हाल. मानसिक शांततेसाठी व्यायाम हे खूप गरजेचे आहे. नाहीतर व्यवसाय आणि नोकरी यामध्ये गुंतून गेल्यामुळे शारीरिक तक्रारी जाणवतील. व्यवसाय आणि नोकरीमध्ये बदल करण्याचा विचार करत असाल तर उपयुक्त संधी आहे. कर्माचे फळ चांगले मिळणार आहे. मेहनतीमध्ये यश मिळणार आहे. पण पुन्हा एकदा गैरसमजुतीला सामोरे जावे लागेल. विचारपूर्वक बोला, कृती करा. आपल्या सुसंवादामुळे सर्व काही नीट होईल याकडे लक्ष केंद्रित करा. आरोग्याबाबतीत कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही, परंतु शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्रिय असणे आवश्यक आहे. जुलै ते सप्टेंबर हे उन्हाळी महिने मीन राशीसाठी आत्मविश्वासाचा काळ. तुमच्या आरोग्यामध्ये काही मोठे निर्णायक विचार कराल, स्वावलंबनाकडे वाटचाल कराल. करिअर आणि वैयक्तिक जीवन खूप चांगले सुधारण्याची हीच वेळ आहे. जीवनाचे उद्दिष्ट गाठण्यासाठी हीच संधी आहे. या संधीचे सोने करावे लागेल. भावनिक दिसाल. तुमच्या जवळच्या नातेसंबंधामध्ये स्थिरता दिसेल. घरामध्ये थोडा वेळ काढणे गरजेचे आहे. नोकरीच्या जीवनात नवीन वळण येणार आहे. मेहनतीचा फायदा होणारच आहे. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक शांतता मिळणार आहे, पण किरकोळ आरोग्याच्या समस्या या उद्भवणारच आहेत. ऑक्टोबर ते डिसेंबर या वर्षीमध्ये शेवटच्या महिन्यात तुमच्या आयुष्यात काही नवीन संधी येणार आहेत. करिअरमध्ये काही नवीन रोमांचकारी आव्हाने मिळणार आहेत आणि ते तुम्ही यशस्वीपणे पूर्ण करणार आहात. तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढणार आहे. नवीन मार्ग सुचणार आहेत. यामुळे आर्थिक स्थिरता होणार आहे.
पण मोठी गुंतवणूक करणे टाळावे. प्रेमसंबंध असतील तर विचारपूर्वक करावेत. वेळ घालवण्यासाठी हीच संधी आहे. नातेसंबंध सुधारण्यासाठी हीच संधी आहे. नोकरीमध्ये नवन वळण येऊ शकते. तुमच्या मेहनतीचा फायदा होऊन लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. याचबरोबर आपली मानसिक शांतता मिळणार आहे. ध्यान, योग यावर यावर्षी लक्ष केंद्रित करण्यासाठी हीच वेळ आहे. यामध्ये करिअर आणि व्यवसाय यामध्ये आव्हाने मिळणार आहेत आणि ते आपण यशस्वीरित्या पूर्ण करणार आहे. नवीन मार्ग खुले होणार आहेत. आर्थिक स्थिती सुधारेल, पण मोठी गुंतवणुकीची संधी येईल, पण ती कदापिही हाताळू नका. नुकसान होण्याची शक्यता आहे. नातेसंबंध यावर आदर्श काळ घालवा. घरामध्ये योग्य काळ द्या, योग्य वेळ द्या, तरच नातेसंबंध सुधारून मनशांतीचा अनुभव येईल आणि आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल.